एपीएमसी मार्केट यार्ड 17 प्लाझा च्या समोर असणाऱ्या सर्व रस्त्यांवर अनधिकृत गॅरेजवाल्या लोकांनी कब्जा केल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या निर्माण झाली आहे. वाहतूक विभाग त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका अतिक्रमण विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी असणाऱ्या असंख्य ट्रान्सपोर्ट कंपन्यांना यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. यावर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी जनतेमधून, व्यावसायिकांमधून होत आहे.
एपीएमसी मार्केट यार्डमध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी, दुकानगाळे, त्याचबरोबर उद्योगधंदे चालत आहेत. या सर्व व्यापाऱ्यांचे एक मोठं केंद्रबिंदू नवी मुंबईमधील एपीएमसी मार्केट यार्ड आहे. परंतु याच मार्केट यार्डच्या या परिसरामध्ये, 17 प्लाझाचा ज्या परिसर आहे, त्या परिसरामध्ये अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात गाड्यांची पार्किंग अस्ताव्यस्त केली जाते आणि ह्या अस्ताव्यस्त पार्किंगमुळं वारंवार या ठिकाणी ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. आपण पाहू शकतो की हा रोड सुद्धा बघा, अस्ताव्यस्त पार्किंगमुळं एकदम चिंचोळा बनलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाड्यांची कामं करणारे गॅरेजेस आहेत, परंतु त्या ठिकाणी गॅरेजवाले सुद्धा अशा पद्धतीनं गाड्या रस्त्यात उभ्या करून अशा पद्धतीनं पूर्णपणे रस्ता काबीज केलेला आहे दोन्ही साईडनं. बघा, आपण पाहू शकतो, या ठिकाणी ट्रॅफिक ऑफिसर पण असतात, RTO पण नेहमी या ठिकाणाहून आपलं सर्च ऑपरेशन करत असतात, परंतु कारवाई कधीच होत नाही. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दुतर्फा गाड्या पार्क केलेल्या आहेत बघा, आणि एवढासा चिंचोळा रोड या ठिकाणी ठेवलेला आहे. हे साई प्रतीक लॉजिंग आणि बोर्डिंग हे जे हॉटेल आहे, हॉटेलच्या समोर सुद्धा आपण पाहू शकतो की ही गाडी वन वे मधून आलेली आहे बघा. समोरून जर गाडी आली तर पूर्णपणे या ठिकाणी ट्रॅफिक हे वाढत असतं. ही गाडी बऱ्याच दिवसांपासून बंद आहे, आपण पाहू शकतो. तर यावर तातडीने वाहतूक व्यवस्था जी आहे नवी मुंबईची मार्केट यार्डमधील, मार्केट यार्ड परिसरातील, यांनी तातडीने यावर उपाययोजना करावी. जे गाडीवाले पार्किंगमध्ये नियमानुसार गाड्या पार्क करत नाहीत त्यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि येथील सर्व रस्ते खुले करावेत अशी मागणी वारंवार सर्व व्यावसायिक, त्याचबरोबर जनतेमधून, या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांमधून केली जात आहे. पार्किंग अनधिकृतपणे केलं जातं, त्यामुळं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पार्किंगची वाहनांना वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असतो. वाहतूक विभाग, त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग या ठिकाणी कोणतीच कारवाई करताना दिसत दिसत नाही आहेत. त्यामुळे येथील व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणात आपला माल गाडीमध्ये भरणं आणि उतरणं जिकिरीचं झालेलं आहे. वारंवार तक्रारी देऊनही या एपीएमसी मार्केट यार्डमधील ट्रॅफिकचा प्रश्न अजूनही तसाच, ही समस्या तशीच राहिलेली आहे. याकडं ताबडतोब प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी ही ही जी गाडी आहे, ही अँबॅसेडर गाडी आहे. 3 वर्षांपासून या इमारतीच्या समोर ही गाडी 3 वर्षांपासून उभी आहे, आपण पाहू शकतो. तर याकडं पालिकेच्या अधिकाऱ्यांचं लक्ष का नाहीये? अतिक्रमण विभाग नेहमीच हातगाडे, छोटे व्यावसायिक त्यांच्यावर कारवाई करत असतं, परंतु ही गाडी 3 वर्षांपासून या ठिकाणी उभी आहे, ही पालिकेला का दिसत नाहीये? अशा पद्धतीने ह्या पूर्णपणे ह्या ज्या गाड्या पार्क केलेल्या आहेत, ह्या बऱ्याच दिवसांपासून अशा उभ्या आहेत आणि पार्क करताना सुद्धा अशा पूर्णपणे रस्त्यावरती आडव्या अशा पार्क केलेल्या आहेत, आपण पाहू शकतो. त्यामुळं या ठिकाणी मोठा रस्ता रुंद करून सुद्धा सिंगलच गाडी जाईल असा रस्ता या ठिकाणी राहिलेला आहे. तर हा येथीलच प्रॉब्लेम नाही, तर एपीएमसी मार्केट यार्डमधील हा जो संपूर्ण व्यापारी पट्टा आहे, या पट्ट्यातील सर्व रस्त्यांवर अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी अडथळा निर्माण ह्या लावलेल्या गाड्यांच्यामुळे होत आहे. याकडे ट्रॅफिक विभाग असेल, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेचा एपीएमसी मार्केट यार्डमधील विभाग असेल, हा पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आपण याच विषयी या ठिकाणी येथील व्यापाऱ्यांचं आपण मत जाणून घेऊया. आणि ही जी गाडी 3 वर्षांपासून, ही एकच नाहीये, अशा हजारो गाड्या या रस्त्यांवरती, ह्या प्रत्येक रस्त्यांवरती वर्षानुवर्षे उभ्या आहेत. यावरही तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. नमस्कार. आता आपल्याकडे या एपीएमसी मार्केट यार्डमधील 17 प्लाझाच्या समोरील काही व्यापारी बंधू आपल्या बरोबर आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे नऊ अवजड वाहतूक राज्य अध्यक्ष किरण हिनुकले दाजी पण आपल्या बरोबर आलेले आहेत. या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. दाजी, नमस्कार.
नमस्कार. आज आमच्या सेक्टर 19 सी मध्ये बऱ्याचपैकी ट्रान्सपोर्ट एरिया आहे. या ठिकाणी ट्रान्सपोर्टचा बिझनेस करत असताना आम्हाला खूप साऱ्या अडचणीला सामोरे जावं लागतं. ह्या ठिकाणी अशा बऱ्याच गाड्या उभ्या असतात, गॅरेजवाले उभ्या करतात आणि निघून जातात. ते मागे पुढे त्याचा काही विचार करत नाहीत की गाडी कधी काढावी काय. एनएमसीना वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला तरी त्याचं काही उत्तर येत नाही. तसंच प्रायव्हेट गाड्या इथं लॉजिंग वगैरे तयार असल्यामुळे ते प्रायव्हेट गाड्या इथं उभे करतात आणि याच्यामुळे आमच्या ट्रान्सपोर्ट बांधवांना खूप प्रमाणात त्याचा त्रास भोगावा लागत आहे. तरी येथील आरटीओ असेल, एनएमसी असेल, याच्यावर कारवाई करून लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
पत्रकार संजू पाटील, नवी मुंबई, एपीएमसी मार्केट यार्ड.